कोल्हार मध्ये निषेध कुणाल कामरानं संवेदनशील उपमुख्यमंत्री शिंदे यांची माफी मागावी धडा शिकवतील गोसावी अहिलानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील कोल्हार येथे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं संवेदनशील उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य, एक एक मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यावर बदनामीकारक कविता केल्यानं संतप्त होत कुणाल कामरा याचा तीव्र निषेध करून लोणी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत कोल्हार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवराम म वनवे यांना निवेदन देण्यात आलं शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख श्याम भाऊ गोसावी म्हणाले की मुंबई येथे शो मध्ये कुणाल कामरायनं महाराष्ट्रातील राजकारणावर भाष्य केलं त्यानं नाव न घेता अप्रत्यक्षपणे महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत खिल्ली उडवतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर स्वयंघोषित अपप्रचार मोहीम राबवली कुणाल कांबरा यानं महाराष्ट्रातील लोकांच्या भावनांना दुखावणार विधान केलं त्यानं चुकीच्या शब्दांचा वापर केला हे वृत्त कायदेशीरत्या गुन्हेगारी स्वरूपाचा आहे लोकशाहीत लोकप्रतिनिधींवर विधायक हे आहे परंतु जाणीवपूर्वक नामदार एकनाथ शिंदे यांची माफी न मागितल्या शिवसैनिक धडा शिकवतील असा इशारा शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्यामभाऊ गोसावी शिवसेनेचे शहर प्रमुख तुषार कानगरे यांनी दिला यावेळी उपशहर प्रमुख तुषार कानगरे भारत जाधव शुभम पोपटे शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हा प्रमुख सुनीताताई शेळके शहर प्रमुख पूजाताई सोमवंशी उपशहर प्रमुख कावेरीताई शेळके गणेश गोसावी हर्षद बर्डे विशाल बर्डे गणेश बर्डे आदेश बर्डे सागर गोलवड दीपक सूर्यवंशी संदेश काळे अविनाश गायकवाड सौरभ बर्डे वैभव माळी आदी जण उपस्थित होते यावेळी निषेध व्यक्त केला एसआरबी न्यूज साठी संतोष बोरुडे कोल्हार भगवतीपूर एकनाथजी साहेब महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते यांच्या बाबतीमध्ये जी आज महाराष्ट्रामध्ये घटना घडलेली आहे जसे की कोणाल कामरा या व्यक्तीने गाण्याच्या माध्यमातून एकनाथजी साहेब यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले आहेत त्याच्यासाठी कोल्हार भगवतीपूरच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की हा जो कुणाल कामरा आहे त्याला लवकरात लवकर दंड व्हावा लवकरात लवकर अटक व्हावी व त्याच्याबद्दल कारवाई करावी नाही तर मग येत्या काळामध्ये शिवसेना प्रमुख शंभू गोसावी यांच्या माध्यमातून तीव्र असा मोर्चा आम्ही या कोलार शहरातून काढू एवढी नम्र विनंती जय हिंद जय महाराष्ट्र जय भावानी जय शिवराज जय महाराष्ट्र माननीय एकनाथजी यांच्या यांच्यावर जो काही आपशब्द वापरलेले असले शब्द वापरले आहे हा जो आहे कुणाल कामरा यांनी त्याच्या गाण्यातून वापरलेला आहे तर या ठिकाणी सर्व शिवसैनिकांच्या वतीने व भगवती कोलार शहर शहरप्रमुख असतील जिल्हा प्रमुख असतील व तसेच प्रमुख असतील व तसेच सर्व वो सदस्य मंडळी असतील यांच्या वतीने आम्ही कोलार दूरक्षेत्र व लोणी पोलीस स्टेशन यांना वनवे साहेब यांना निवेदन देत आहोत त्या ठिकाणी तसेच कुणाल कामरा या नावाच्या युक्तीला कटरात कटोर कारवाई झाली पाहिजे ही आमच्या सर्व शिवसैनिकांकडून मागणी आहे माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या कुणाल कामरा यांनी अस्लीच शब्दामध्ये त्यांच्या गाण्यामध्ये असलीच शब्द वापरून त्यांचा अपमान केलेला आहे त्यामुळे आज आम्ही स सर्व उपजिल्हा प्रमुख भू गोसा भाऊ गोसावी पूजा सोमवंशी शहर प्रमुख उपशर प्रमुख कावेरी राऊस आम्ही सगळे जमलेले आहे त्यांच्या त्यांच्यावर कडक का, कुणाल याच्यावर कडक कारवाई करावी हे आमचं त्याच्यासाठी आम्ही हे निवेदन साहेबांना उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षनेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या ज्याप्रमाणे बारा दिसी कुणाल कामरा या हरामखोराने ज्याप्रमाणे आपल्या गायनाच्या माध्यमातून अपमान केलेला आहे तो अपमान शिवसैनिक कधी सहन सा, करणार नाही कारण अदर हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे दैवत आहेत आणि दैवताचं दैवता काम करत असताना या ठिकाणी एकनाथजी शिंदे सगळ्यात पुढे आहेत त्यांच्या मागे आम्ही सर्व शिवसैनिक आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख अदन्य सोबती होती शिर्कीताई उपस्थित आहेत शहर प्रमुख या ठिकाणी पूजाताई सोमवशी आहेत इतरही महिला आहेत अशा राऊताई आहेत आणि सर्वजण या ठिकाणी आल्यानंतर हे निवेदन देत असताना सांगायचं एकच ही घटना करत असं वारंवार घटना घडतात कस काय हे सुपारी बाहदार आहेत पैसे घेऊन त्या ठिकाणी काहीतरी नेत्यांच्या विरोधात कारणामे करत असतात अशा सुपारी बहादारांचा बंदोबस्त करण्यासाठी कालच आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश काढलेला आहे की अशा सुपारी बाहदारांचा त्या ठिकाणी बिमोड केला जाईल आणि यांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही आणि अशाच प्रकारे नागपूर जी दंगल झालेली आहे त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावर त्या हरामखोर अवलादिंनी दगडफेक केलेली आहे आणि पोलीस ठिकाणी अपमानित करण्याचा प्रयत्न केला त्यांनाही त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे याही आधी अशा एक ना अनेक घटना घडलेल्या आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये ज्या वाल्मिकराडने आमच्या संतोष देशमुख सारख्या एक गरीब सरपंचाची निगुण हत्या केलेली आहे त्या वाल्मिक कराडाने त्या गॅंगला त्या ठिकाणी त्यांच्या आकाला ही शिक्षा झालीच पाहिजे कारण एक संतोष जो आहे तो देशमुख तो विचारा खूप गरीब व्यक्ती होता आणि त्याच्या प्रपंचामध्ये ज्याप्रमाणे जी व्यक्ती आहेत लहान लहान मुलं आहेत मुली आहेत त्या निराधार झालेले आहेत पण त्यांना निराधार होऊन देणार नाही अशा वाल्मीकरांना फाशी झाली पाहिजे अशा आमच्या अपेक्षा असणार सरसेनापती हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब सर ठाकरे यांच्या प्रमाणे सांगलाय ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारणाशिवाय कर, राज न्याय मिळत नाही म्हणून आज या ठिकाणी आम्ही आदरणीय उपनिरीक्षक वल्वे साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो हे निवेदन त्यांनी वरिष्ठांपारे पोहोचावं अशी आमची अपेक्षा असणार आहेत यापुढे असे अन्याय जर होत असतील अशा सुपारी बहादारांना जर समाजापुढे यायचं असतं कालच आम्ही हिरो पाहिले तर संजय राऊत त्या कुणाल कामरा बरोबर मिटिंग घेताना आम्ही पाहिलेला आहे असे मोबाईलवर एक ना अनेक व्हायरल झाले उद्धव ठाकरे बरोबर त्या कुणाल कामराच्या मिटिंग झाल्या आहेत आणि सुपारी बहादर अशा प्रकारे नेत्यांचा अपमान करत असतात तर त्यांची काय आम्ही करणार नाही या ठिकाणी निवेदन असताना त्याला कठोर शासन झाले पाहिजेत अशीच आमची अपेक्षा आहे मी शिवसेना प्रमुख या दात्याने याचा जाहीर निषेध करतो त्याचप्रमाणे आमचे शहर प्रमुख तुषारजी बोरुडे तुषारजी कंदरे असतील शुभम पोपटे असतील त्या ठिकाणी भारत जाधव असेल सर्व इतर कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत अशा या हरामीला शिक्षा झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा असणार ताजा ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट साठी एस आर बी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा